आपण आता इथं अलंगडाहून उतरलेलो आहोत, मदनगडाकडे जात आहोत. तर इथं जाताना असा व्ह्यू आहे, पाहू शकता, चेक करू शकता आपण. <clears throat> तर हे पहा व्ह्यू, इकडे मागं पाहू शकता व्ह्यू. ह्या इकडं समोर आपली टीममेट जात आहे. तर चला तर आपण तिकडे जाऊच आता. ठीक आहे, तर असेच राहा, जाऊ समोर, आनंद घेऊ ट्रॅकिंगचा, बस असेच चा. ठीक आहे, समोरचा व्हिडिओ ह्या इथं पाहू शकता, इथं माणसं समोर आपले. मदनगडाच्या पायथ्याशी आल्याच्या नंतर व्ह्यू पाहू शकता आपण.
चला चला.
आपण पाहू शकतो मदनगडावर चढताना आता हे इथून पाहू शकता अलंगड, अलंगड दिसत आहे. हा अलंगड हे आपण आता चढत आहोत मदनगडावर सर्वजण. चला तर मग आता वर तर चढू, थोडं थोडं आता जवळ आलं आहे. चला चढू वरतं. मदनगडाच्या पायऱ्या चढत आहोत आपण. हा मागचा व्ह्यू पण पाहू शकता आपण, सर्व मागचा व्ह्यू पण चेक करू शकता. हा आता चालू आहे पायऱ्या चढणं, चला चढू.
आता तू वर जा, आता आम्ही खरे.
अशा आहे, पाहू शकतो व्ह्यू दादा. हो चला तर आपण आता वर जात आहोत थोडं थोडं, आता आरामानं आरामानं सरकत आहोत. हा इकडे पाहू शकता कशी खाई आहे, आपले व्ह्यू पण पाहू शकता. तर आपण थोडं थोडं आता वरत जाऊ. तर ट्रॅक करायला पण मजा येत आहे तेवढंच खास आणि अतिशय आनंद होतो अशा पायऱ्या चढताना. जरा चला आपण एका टायमाला पोहोचलो आता एका पायरीवर. ठीक आहे, तर पाहू आता हा व्ह्यू पाहू शकता आपण, चेक करू शकता. चला आता इथं थोडंसं उभं राहायला जागा भेटली. चला तर पाहू शकता मागची मंडळी आपली इथं पुरी. सर्व मागची मंडळी आपली येताना पाहू शकता. खतरनाक ट्रॅक असा.
इकडे दरी.
इकडं हे पाहिलं पाण्याची बॉटल पण दादा, हा डॉक्टर दादा आपली <laughs> घेऊन चालत आहे. इकडं पाहिलं तर मागं पाहू शकता दरी आपली कशी आहे एकदम खाली. इकडं पूर्ण कातळ पायऱ्या आहे, हे कोरलेल्या कार पायऱ्या पाहू शकता. तर आपण असाच जाता वरतोय सर्व. चला तर.
हा पट्टा हो, बिना इथून नको. हे पाय आता इथून जमत नाही ताल तर असं मॅटर आहे.
येत ना म्हणा वापस.
हा दोरी बांधून.
इथून टाल झाल वापस येत ना.
पाहू शकता आपण आता इथे एक असा स्टॉप पाहू शकता. इथं सर्वजण थांबले, हे एकदम घेत आहे, सर्वजण थांबले आहे तशी. तर ते पायऱ्या चढल्याच्या नंतर असा एक व्ह्यू आहे, पाहू शकता. थांबलो आपण इथं सर्वजण आता. चला तर आपण आता मदनगडावर आहोत, टॉपवर पाहू शकता मदनगडाच्या. इथून हे मागं दिसणारा कुलंगड, मागं दिसणारा कुलंगड.
अलंगड.
आणि हा इकडं जे आपण काल स्टे केलेला अलंगड. तरी आता आपण समोरचा व्ह्यू पाहू. ह्या इथं सर्व आपले टीममेट, टीमचे आपले माणसं पाहू शकता. चला तर इथून मदनगडाचा पुरा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. पाहू शकता आता आपण इथं मदनगडावर पण जशी अलंगडावर पण गुफा होती तशी पण इथं मदनगडावर पण आहे. चला तर दाखवू आपण आता. तर पाहू शकता आपण इथं आता ह्या इथं गुफा आहे. हे गुफा, या गुफेच्या अंदर आपण आता तुम्हाला दाखवतोच. पाहू शकता मित्रांनो, अशी ही गुफा आहे. आवाज पुरा घुमत आहे इथं. तर चला तर आपण आता आणखीन समोरचं पण पाहू. हा अशी ज्यांनी कोणी आले असेल याच्या आधी त्यांनी अशी सुंदर अशी हे लावलेलं आहे. चल पाहू. मदनगड पाहून खाली उतरत आहोत, तरी हा मदनगडाचा पुरा व्ह्यू पाहू शकता आपण, पुरा व्ह्यू. हे इथं पाणी टाकी पण आहे इथं. हा अलंगड तर तुम्ही पाहिलाच आता, जे आपला रात्रीचं मुख्य ठिकाण होतं. दुसरा ठिकाण असं सुंदर असं हे टाक्यातलं पाणी पिऊन पाहू आपण कसं आहे तर. चला तर मग पाणी पिऊन बघू आपण. तशी ताण खूप लागलेली आहे, तर पाहू आपण आता पाणी पिऊ आता आपण. ताण तर खूप लागलेली आहे मित्रांनो. असं आहे आपलं पाणी. आपण पाहू शकता मित्रांनो, आपल्यासोबत लहान मावळा पण आहे एक लहानसा, पाहू शकता. नाव काय तुझं?
रोहित.
रोहित. मदनगड उतरत आलो आपण खाली. आता थोडं आरामानं, थोडं आरामाने ये रे बा रोहित. चला उतरू आपण पहिले, खूप शूट झालंय.